नमस्कार, आज ना आपण नागपंचमीचा सण जवळ येत आहे, त्याच्या प्रसादासाठी आपल्याला नैवेद्य म्हणून ह्या लाह्या लागतात, फुटाणे लागतात किंवा इतर कोणत्याही देवपूजेसाठी आपल्याला प्रसाद म्हणून या लाह्या आपण घेत असतो. पण ऐनवेळेस आपल्याला मार्केटमध्ये जाणं होत नाही आणि या लाह्या आपण आणणं होत नाही. तर या भट्टीसारख्या लाह्या आणि फुटाणे घरच्या घरी कसे बनवायचे ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. दोन्ही पदार्थ एकाच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आणि अगदी 2 मिनिटाच्या आत भट्टीसारख्या लाह्या ज्वारीच्या आणि फुटाणे कसे बनवायचे परफेक्ट प्रमाणात सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि हाईपचं एक खाली बटन येतं आणि ते पण प्रेस करायला विसरू नका. आता अगोदर आपण ज्वारीच्या लाह्या पाहणार आहोत. कोणत्याही प्रकारची ज्वारी घरामध्ये असतेच आपल्या, ते घ्यायची आहे. खास अशी ज्वारी काही घ्यायची गरज नाही आहे. खास ज्वारी असते लाह्या बनवण्यासाठी, पण ते न वापरता आपली साधी ज्वारीची भाकरी बनवतो ती ज्वारी घेतली तरी चालेल. इथे मी 1 वाटी ज्वारी घेतलेली आहे आणि पाणी उकळायला ठेवलं होतं. चांगल्या कडकडीत पाण्यामध्येही 1 वाटी ज्वारी टाकायची आहे आपल्याला. आणि सगळं जे वर येतं फुसकी ज्वारी, काड्या, काही कोंडा, गुंड, तर ते काढून टाकायचे आहेत. तर ते असं वर आल्यामुळं ते सगळं तरंगून येतं, ते सगळं या झाऱ्यानं काढून टाकायचं. आणि आपल्याला फक्त 2 ते 3 मिनटंच उकळत्या पाण्यात ही ज्वारी ठेवायची आहे, जास्त वेळ ठेवायची नाही. आणि 2 ते 3 मिनटं झाले की गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आणि परत 2 ते 3 मिनटं अशीच ही ज्वारी शिजलेली झाकून ठेवायची आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, जास्त शिजले तर त्याचे लाह्या बनणार नाहीत, त्यामुळं 2-3 मिनटाच्याच फरकानं करायचं आहे. 2 ते 3 मिनटं उकळत्या पाण्यात ठेवायची आणि झाकून 2 ते 3 मिनटं बंद गॅसवर ठेवायचं आणि ते काढायचं लगेच. आपल्याला फक्त 5 मिनटाची प्रोसेस आहे ही सगळी दोन्ही करायचं. आणि निथळून घ्यायचं आहे चाळणीमध्ये. निथळल्यानंतर सगळं पाणी एका कपड्यावर काढून चांगली पुसून घ्यायची आहे ज्वारी. आणि हे आपल्याला ज्वारी अशीच वाळवत ठेवायची आहे 7 ते 8 घंटे. तुम्हाला सकाळी सकाळी करायचं असेल लाह्या तर रात्रीच करायचं ही प्रोसेस. ही प्रोसेस करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला असं म्हणजे 5-6 घंट्याचा फरक असं ज्वारीनं वाळलं पाहिजे आणि जास्त कडकडीत वाळलं नाही पाहिजे. उन्हाला वाळवायची नाही ज्वारी, अशी सावलीला फॅनच्या हवेखाली वाळवायची आहे. बाहेरून थोडीशी ओलसर आणि आतून थोडंसं कडकच राहिली पाहिजे ही ज्वारी. चांगली अशी दबली तर थोडंसं कडक लागली पाहिजे, लगेचच तुटणारी ज्वारीच्या लाह्या नीट बनत नाहीत, त्यामुळे थोडंसं वाळू द्यायचं. आणि आपल्याला आता एक पॅन घ्यायचा आहे जाड बोर्डाचा आणि त्याच्यामध्ये हलवण्यासाठी लागलंच तुम्हाला हाताला कधी कधी हाय लागते तर असं चमच्याला रुमाल बांधायचा आहे एका रब्बरच्या साह्यानं आणि हलवायचं आहे. तर आता आपण पॅन कडकडीत गरम करायचा आहे गॅसवर, फ्लेम हाय ठेवायची आणि ज्वारी टाकायची आहे. कडकडीत कढई गरम झाल्याशिवाय ज्वारी टाकायची नाही, नाहीतर लाह्या फुलत नाहीत लवकर. पहिला घाणा थोडासा असा तसा निघतो, पण दुसऱ्या वेळेस चांगली कढई गरम झालेली असते, त्याच्यामुळं ते लगेच फुलतात ज्वारी. आता इथं थोडंसं आणखीन हाय फ्लेम पाहिजे होती तर थोडासा वेळ लागतो. तर आता एक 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 ज्वारी आपली फुलासारखी फुलायला लागलेली आहे. तर त्याच्यावर आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे त्याच्या मापाचंच, नाहीतर सगळं उडून जाते ते लाह्या आपल्या ज्वारीच्या. आणि थोडंसं थोडं थोड्या प्रमाणात अशा फुलल्या जातात या आणि सगळ्या ज्वारीच्या लाह्या बनल्या जातात. बघा इथं सगळं असं लाह्या फुलायला लागलेल्या आहेत. पहिल्या घाण्यामध्ये थोडीशी ज्वारी राहते, दुसऱ्या घाण्यामध्ये छान अशा लाह्या छान तयार होतात, कारण पहिलं थोडंसं आपले ॲडजस्टमेंट झालेली नसते सगळ्या गोष्टीची. आता बघा या सगळ्या पहिल्या घाण्याच्या लाह्या आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. थोडीशी ज्वारी राहते तर राहू द्यायचं. आणि आता दुसरा घाणा आपण लगेच याच्यानंतर काढून घेऊयात. फुलतंय तोपर्यंत ज्वारी फुलू द्यायची त्याच्यामध्येच आणि झाकून ठेवायचं, नाही तर सगळ्या घरामध्ये उडतात या लाह्या. आता ह्या पहिला घाणा थोडासा अर्धवट निघालेला आहे, तर दुसरा घाणा आपल्याला छान निघणार आहे. तर त्याच्यावर लगेचच गॅसवर ठेवून द्यायचं आहे पॅन. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि ज्वारीच्या लाह्या फुलायला लागल्या की गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, नाहीतर मग काळ्या पडू शकतात, करपू शकतात. आणि छान असं झाकून ठेवायचं लगेचच. लगेचच ते गरम असते खूप कडकडीत कढई, त्यामुळं फुलायला लागतात आणि छान अशा बघा फुलतात. दुसऱ्या घाण्यामध्ये चांगल्या अशा आपल्या लाह्या फुललेल्या आहेत. असं पटपट एक घाणा झाला की दुसरा, दुसरा, तिसरा असं काढत चलायचं, कारण आपली वाटीभर ज्वारी आहे. मूठ मूठ घेऊन हे सगळं काढायचं आहे आणि पॅनला थंड होऊ द्यायचं नाही, गरम कडकडीत पॅनमध्येच हे टाकून अशा लाह्या बनवायच्या आहेत. तिसरा चौथा असं मी काढून घेते सगळ्या एक वाटीच्या आपल्या लाह्या. सगळ्या छान होतात घरी, मस्त अशा भट्टीसारख्या होतात, त्यामुळं मार्केटून आणायची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने आपल्या मस्त अशा फुलासारख्या फुललेल्या लाह्या तयार झालेल्या आहेत बघा. आणि खाली थोडीशी ज्वारी राहते, कारण थोडीशी कवळी ज्वारी असते आपल्या ज्वारीमध्ये, मग ती थोडीशी फुलत नाही आणि मोठी ज्वारी छान फुलली जाते. आणि होता होईल तितकं मोठी ज्वारी वापरा, त्यामुळे मोठ्या लाह्या तयार होतात. बघा मस्त अशा एका वाटीमध्ये एवढ्या लाह्या तयार झालेल्या आहेत. या पूजेसाठी तर होतातच, पण मुलांनाही आवडीचं हा पदार्थ होतो. कुरकुरीत पॉपकॉर्नसारखं हे मुलं खातात घरी. आता एक थोडीशी ज्वारी राहिलेली असते, ती मिक्सरला बारीक करून तुम्ही थालीपीठ वगैरे कशामध्ये मिक्स करू शकता, वाया काहीच जात नाही. मस्त अशा परातभर लाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने या नागपंचमीला या लाह्या नक्की केल्या तर घरच्या घरी भट्टीसारख्या मस्त अशा कुरकुरीत आणि जास्त प्रमाणातही करू शकतात, अशा तयार झाल्या. आता आपण फुटाणे बघूयात. आता इथं मी एक वाटी हरभरे घेतलेले आहेत. हरभरे कसेही असू द्यात, पण छान थोडेसे मोठे असले तर चालतील, बारीक जरी असले तरी ते थोडेसे फुलतात, जास्त फुलत नाहीत पण फुलतात. असे मी हरभरे एक वाटी घेतलेले आहेत. आता तुम्हाला इथं पाणी लावायचं असेल तर लावू शकता, पण मी इथं पाणी लावणार नाही आहे हरभऱ्याला. आता एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता या वाटीमध्ये हे हरभरे काढल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा तेल टाकणार आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी पाणी पण टाकू शकता. दोन पर्याय आहेत हे फुटाणे करण्याचे, एक तर पाणी वापरा नाहीतर तेल वापरा. दोन्हीनं पण छान हरभरे असे फुलतात, आपले फुटाणे होतात त्याचे. आणि चमच्याभर हळद टाकून तेल टाकून चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणी जरी टाकलं तरी हाताने छान मिक्स करून घ्यायचं, तेल जरी टाकलं तरी सगळीकडे लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीनं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता पॅन घ्यायचा आहे एक लोखंडी, त्याच्यामध्ये चांगली मोठी अशी वाटी मिठाची घ्यायची आहे आणि चांगलं हे पण हाय फ्लेमवर मीठ गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम झालं पाहिजे तरच आपले फुटाणे फुलतात. आता हे छान आपलं मीठ बघा कलर बदलला आहे, पांढऱ्याचं थोडंसं पिवळसर झालं आहे, म्हणजे मीठ भाजलं आहे चांगलं, कडकडीत झालेलं आहे. थोडंसं धूर सुटतो तेव्हा मग आपल्याला फुटाणे करायला घ्यायचे आहेत. थोडा पण गॅसची फ्लेम कमी नाही ठेवायची, नाहीतर फुलणार नाहीत हरभरे. हाय फ्लेमवरच हे करून घ्यायचं आहे. भट्टीत कसं कडकडीत असतं, धूर सुटलेला असतो, त्या पद्धतीनं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता मी थोडेसे हरभरे टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि एक दोन सेकंद लागतात, लगेच फुलायला लागतात हे. तर बघा एक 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 असं त्या ज्वारीच्या लाह्यासारखं हे आपण फुलायला लागतात. असे छान असे आपले फुटाणे फुलतात भट्टीसारखे. आणि थोडंसं तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर पाण्याच्या पण अशाच होतात फुटाणे. बघा एक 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 मस्त असा फुटाणा आपला फुलायला लागलेला आहे. आणि सतत हलवायचं, तसंच सोडायचं नाही, नाही तर मग करपतं. माझं इथं मीठ थोडंसं कमी पडलं आहे, तुम्ही आणखीन थोडंसं मीठ वाढवू शकता, म्हणजे सगळ्या फुटाण्याला असं एकसारखं मीठ होतं, करपत नाही इथं. भरपूर असं मीठ टाकायचं असेल तर. आणि अशा लाह्या फुटाणे असं बनवून घ्यायचं मस्त असं घरच्या घरी, खमंग टेस्टी आणि गरम गरम एकदम कुरकुरीत लागतं. ताजं ताजं आपलं घरचं लाह्या म्हणा फुटाणे म्हणा तयार होतात. कोणताही पहिला घाणा थोडासा असा तसाच निघतो, कारण तिथं जजमेंट आपल्याला झालेली नसते आणि गरम याची. परत दुसऱ्या वेळेस चांगलं कडकडीत गरम झालेलं असतं, त्यामुळं दुसरा घाणा मस्त परफेक्ट असा तयार होतो कोणत्याही याचा.
तर आता बघा हे फुटाणे किती छान असे फुलले तर सगळे. तर अशा पद्धतीनं घरच्या घरी फुटाणे करा, प्रसादासाठी तर होतातच, पण आपण इथं असंही खाऊ शकतो. कोणत्या भाज्याला वापरायचं असेल तर तिथंही वापरू शकतो. घरच्या घरी भरपूर प्रमाणात आपल्याला हे फुटाणे करता येतात. एक घाणा झाला की दुसरा तिसरा असं हे पण करत चालायचं. थंड होऊ द्यायचं नाही मिठाला, नाहीतर मग ते नीट फुलणार नाहीत. अशा पद्धतीनं पटपट पटपट सगळे फुटाणे करून घ्यायचे आहेत. अगदी 2 मिनिटाच्या आत तयार होतात. मुठभर मुठभर असे फुटाणे आपल्या घरच्या घरी मस्त असे फुटाणे दुकानसारखे तयार झालेले आहेत. आता सगळे मी करून घेतलेले आहेत. तर असे झालेत माझे सगळे फुटाणे. बघा मस्त असे फुललेले आहेत आणि एकदम खमंग कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. लाह्या आणि फुटाण्याची व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.